काय डबा नेलता गो नव्हता डबा कुठला ती काल आपण ज्योतिताला दिलेला ज्योतिताला लापशी ज्योतिताने बनवलेली बाणूला दिलेली मग त्या म्हणल्या जातात आता आठ मिनिटाला तर त्यांनी काढूनच ठेवला मी येताना पण आत्या म्हणजे डबा निघाय कालचा ते नवा का म्हणलं बरोबर बाई आज बर्फच पाणी करून नेलं म्हणून गार वाटलं झाड पिरण काय नाही का तिथं काय पण नाही नुसतं मोकळं गवत आहे काय ती की बाबळी आहे ती कि बस बाबळे खाली जरा बाबळी खाली त्याच्या फांद्या तोडून बाबळी खाली पसरल्या काहीच नाही नुसतं ऊन असं रिकामच आहे की नाही रानू सांग तिथं काय आहे तेव्हा इथं तिथं वर जावं लागतं आंब्यापर्यंत झाड आहे ती खंडित mm. तिथं जायचं का बसा खरपान सोडून खुरपान सोडून घरचं फिर कशाच काय का का वाय मारणाचा हात दुखला माझा गेल्या गेल्या मग खुरपत धरायला आज का काल अग लय दिवसातून काम केलं ना हात इसवलेला असतो या अचानक जोर पडतो त्यात मध्ये ऊन

तुम्ही म्हणता की काय सकाळी आंघोळ नाही केली तर दुपारी तर करत जा मग हा अंगाचं भास येत नाही घाम घाम येतात दिवस बाळा तू पण केला त्यांना चांगले आंघोळ केली म्हणून त्याचा मुक्का नाही काय घेतला जाऊ चांगलं डिके आता दोघं त्यांनी शिवड धिके शिंबूड केला तिला विचार ग ते माझ्यास का बोलत ना कुणीच घरी नसल्यावर कुचमुना असते या खेळायला कोण नाही घालायला घोडी काढायला कोण नाही ती तर दोनदा तीनदा आपटली मी उचलायच गेन ना तिला दारात आता तू यायच्या पुढेच आपटली का

पर्सनल असिस्टंट नाही ना तू सांग काय झालं तुला कळत नाही सकाळी उपाशी गेली ग नुसत्या चहाच्या पाण्यावर चार बऱ्या खाल्ल्या एकदा तर तिला माझ्या आठवण नाही काय तुला जेवण <laughs> कर <laughs>

आता चांगले इंग्लिश शाळेत गेले असते अचानकच कशी शाळेत जाणार लावायचं शाळेत शाळेत तशी बसते की नाही लोक म्हणते ते सोने ह्यासाठी बारामतीला कामाला जाते म्हणते राधे तुझ्या पशी लय तिला का नाही लेकरांचं काम तुझं काम करावं लागतंय म्हणून कटाळ्यास म्हणून सुरे जायचं म्हणते कुठं काम आहे ती ती आता एक दोन दिवस आहे कुठलं काम काय पाणी नाही माणसाला काय नाही काय तरी एकदाच म्हणजे आणि फिक्सच आणि तसं बी जाऊ दे आजच्या व्हिडिओला तर काय कमेंट आल्या कि ज्योतीला हिनं पैसे दिले शेडसाठी आणि स्वतःच्या बहिणीला कामाला लावते तू कशाला लावते पण एकट्या जीवावर भागत नाही भागतच नाही तर मग ज्योतीला कस काय पैसे दिला दिलं त्यांच्या लेकरांसाठी लेकरांसाठी दिलं का त्यांच्या गरजेसाठी दिलं त्यांना गरज होती गरज होते लेकरांसाठी त्यांना गरज होती येऊ की बाबा पत्र उडून जायला लेकर बाळ आहे ते म्हणून त्यांना गरज होती म्हणून मागितलं आणि तू काय थोडं ना कमवून दिलं गळ्यातलं गाठ दिलं ना आता काय म्हणजे गळ्यातलं काय फोकाट आलतं का पण मी काय म्हणते ती तू काय असं उना पहिले केलेलं पहिले तुला पगार काय येत असेल थोडं थोडं करूनच मेले केलेला हाय थोडं थोडंच केलेला हाय पण म्हणलं घरात ठेवण्यापेक्षा चल त्यांना बी गरज आहे आडा आडा पण हाय हं बसून होतं सेफ पण राहील तीलच अगलं काताड गरीब आहे तिचं झापे आहे मागच दोन तीन व्हिडीओ सकाळपासन त्याच दोन व्हिडिओ बक्के किती गायबाने दिसते गरीब छकीला बघितलं तिला बघितलं की खुद खुदच हसली कि लगे जेवायचं झालं बाया खारकाट लगेच ताटणी होऊन किचन वाट्यावर अर्ध्या भाकरी सईत कि मोकळे मोकळी टनाटनावड्या मारा

सकाळपासून तुम्ही सडली नाही पाहिजे मग हि तर दारात चांगलं ग्वाड दिसतंय का झोप नाही उठतो आंघोळ करून खाऊन पिऊन ती तुम्ही गेल्यावर झोपली होती मग म्हणलं परत रात्रच्याला नाही झोपायचे मग म्हणलं तिला लसूण सवालाय सांगा मग मी धुणं धुवूच तर मग तिनं लसूण मी मेथीची भाजी तिला म्हणते या तू काढीचं काम करत नाही घरी असले तिला घरी असल्यावर काडीचं काम करत नाही मी किती काम करते घरी असल्यावर काय काय केलं लसूण सोलला भाजी निवडली ती ती भाजी तोडली लसूण सोलला लसणाचा कचरा टाकून दिला एवढा किती झाड पेंड्या होत्या ग उचलायच्या बाबळीची लाकडं केवढ बाबळीची झाड केवढं लि असतात तस मी तिचे एक एक थोंप होता होय असली <laughs> भाजी निवडून दिली का मावला स्वयंपाकान मदत केली काय स्वयंपाक करायला मदत केली नाही का तुला करमत नाही सगळी गेल्यावर